रोटरी क्लब ऑफ कळवण आणि सूर्या उद्योग समूहाच्या वतीनं कनाशीत रक्तदान शिबिर पार पडलं. रक्तदान शिबिरामध्ये 51 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्ताचा तुटवडा कमी करण्यास मदत होणार आहे असं सूर्या समूहाचे संचालक किरण निखाडे यांनी सांगितलं. सूर्या उद्योग समूहाचे संचालक किरण निखाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कनाशी इथं वृक्षारोपण करण्यात आलं. विविध शाळेमध्ये राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीनं आणि किरण निखाडे यांच्या संयुक्त विद्यमानं मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. कनाशी इथं सूर्या ट्रॅक्टर इथं भव्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 51 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. यावेळी सूर्या उद्योग समूहाचे संचालक किरण निखाडे हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की अपघात, विविध आजारांची शस्त्रक्रिया यासाठी रक्ताचा नेहमी तुटवडा भासत असतो. रुग्णांच्या नातेवाईकांना रक्ताच्या पिशव्या आणि रक्तदाते शोधण्यासाठी मोठं परिश्रम घ्यावं लागतं. त्यामुळं असे रक्तदान शिबिर घेण्याची आवश्यकता आहे.
आज किरणभाऊ निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कनाशी येथे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्या शिबिरामध्ये उत्सुक असं प्रतिसाद मिळालेलं आहे. किरण भाऊ एक सामाजिक कार्यकर्ते और आमचे रोटरीचे सेक्रेटरी आहेत. त्यांनी एक चांगला सामाजिक ध्यास घेतला आहे की समाजासाठी आपण काहीतरी करावं. या माध्यमातून त्यांनी किरण भाऊंनी हा नियोजन सगळं केलेलं होतं. त्यानिमित्ताने आम्ही पर्यावरणाची बराचशी नियंत्रण बिघडल्यामुळे वृक्षारोपणाची खूप गरज आहे. त्यानिमित्ताने रोटरीने बऱ्यापैकी बरेच झाडं लावलेत, कळवणला लावलेत, कनाशीला लावलेत. त्यानिमित्ताने बऱ्याच ठिकाणी. दुसरी गोष्ट म्हणजे खेड्यावरती किंवा कनाशी असेल, खेड्यावर असतील, त्या मुलींना 2-2 3-3 किलोमीटर पायी जाण्याचा जो त्रास होत होता, तो रोटरीने जवळजवळ 50 ते 100 150 सायकली वाटप केलेल्या आहेत. त्या माध्यमातून मग त्या कारणाने मुलींना शिक्षणासाठी कुठल्याही गोष्टीला वंचित राहता येणार नाही, म्हणून हा रोटरीने हा एक उपक्रम राबवला आहे. तसंच आम्ही आरोग्य शिबिर घेतो, परत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, गोरगरिबांना कपडे वाटप आहे.
नमस्कार, रोटरी क्लब ऑफ कळवणचं NTV न्यूजमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी किरण निखाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवलेला आहे आणि रक्तदान करण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. काय बोलणार या संदर्भामध्ये?
आज रोटरी परिवार कळवणच्या वतीने अध्यक्ष म्हणून मला सांगताना खूप आनंद होतो आहे की आमचे रोटरी सेक्रेटरी किरण निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला हा योग जुळून आला आणि रक्तदान.
रक्तदान दिलं आणि बहुसंख्य लोकांनी इथं रक्तदान दिलं. ह्या रक्तदानामुळे समाजाचं भलं होतं, एखाद्याचा प्राण वाचतो आणि हे आम्हाला संधी मिळाली याचं आम्हाला भाग्य समजतो आम्ही. आणि इथं जमलेले सर्व जे रक्तदाते आहेत ते रोटरी क्लब ऑफ कळवणच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
दादा, काय सांगाल, आपली जी संस्था आहे नेहमी कुठल्या ना कुठल्या विविध उपक्रमामध्ये अग्रेसर असते, विविध उपक्रमामध्ये सहभागी होत असते, काय सांगाल याबद्दल?
रोटरी क्लब ऑफ कळवणला एक सामाजिक दायित्वाचा एक फार मोठा जाज्वल्य असा इतिहास आहे. आज रोटरी क्लब ऑफ कळवणच्या संयुक्त विद्यमाने आज आमचे रोटरी क्लबचे सेक्रेटरी आदरणीय किरणजी निकाडे यांचा वाढदिवस आहे. त्याचं औचित्य साधून आज कनाशी या गावामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर होत आहे, जे सर्वश्रेष्ठ असं दान म्हटलं जातं रक्ताचं. आज रुग्णांसाठी ज्यांचे प्राण वाचू शकतात असं जीवनदान देण्याचं काम रोटरी क्लबच्या माध्यमातून इथं उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तदात्यांचा इथं मिळतो आहे. जवळपास आतापर्यंत 20 ते 30 बॅग रक्तसंकलन हे झालेलं आहे आणि जवळपास म्हणजे 100 गाठेल असं आजचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून वाटतोय. रोटरी क्लब कळवणने आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि जे पर्यावरण पूरक अशी झाडं आहेत, कडुनिंब असेल, चिंच असेल, फळझाडं असतील, असे बेलाचं झाड असेल, अशी झाडांची लागवड आज रोटरी क्लबच्या माध्यमातून होत आहे. तसंच रोटरी क्लबच्या माध्यमातून आजच्या या वाढदिवसानिमित्त बहुगामी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या जवळपास 20 ते 25 शाळांमध्ये शैक्षणिक शालेय साहित्याचं कंपास असेल, वह्या, पुस्तकं, वह्या, पेन, पेन्सिल असं जे साहित्य आहे जे विद्यार्थी घेऊ शकत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जवळपास 25 शाळेतील विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचं वाटप रोटरी क्लबच्या माध्यमातून होत आहे.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, NTV news Marathi.